नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये. आज आपण सुकी पालक कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी एक पालकची पेंडी घेतलेली आहे, त्याला मी बारीक कापून घेतलं होतं आणि 4 ते 5 पाण्याने स्वच्छ याला धुवून घेतलं होतं. आता आपण भाजी करायला स्टार्ट करूया. इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल आपल्याला छान गरम करायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी यात कांदा कापून घेतला होता तो टाकते. याला आपल्याला 4 ते 5 मिनिटे परतायचं आहे. हे बघा, कांदा आपल्या परतलेला आहे. अशा प्रकारे कांदा परतून घ्यायचा होता. आता मी यात लसूण पेस्ट टाकत आहे. याला पण आपल्याला 1-2 मिनिटे परतायची आहे. 1-2 मिनिटे झालेली आहेत. आता मी यात पालक ॲड करणार आहे. याला आपण मिक्स करून घेऊयात. पालकची सुकी भाजी खूप इझिली कोणीही करू शकतं, इतकी याची रेसिपी सोपी आहे. आता मी यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, कारण पालकला पाणी सुटतं, त्यामुळे या भाजीमध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाहीये. आता मी याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे भाजी शिजवून घेणार आहे. हे बघा, 6 मिनिटे झालेली आहेत आणि आपली भाजी शिजली आहे, पण यामध्ये पाणी राहिलेलं आहे, कारण पालक हे पाणी खूप सोडतं, त्यामुळे यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं. आता आपण आणखीन झाकण ठेवून थोडंसं मीडियम फ्लेमवर ही भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे पाणी आटवून घेणार आहोत. हे बघा, पाणी बऱ्याचपैकी कमी झालेलं आहे, पण आपल्याला हे थोडंसं आणखीन कमी करायचं आहे.
हे बघा, आपलं पाणी बऱ्याचपैकी कमी झालेलं आहे आणि भाजी आपली बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवायला शिकवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.